त्याआधी हवामान अंदाज मागच्या आठवड्यात आपण सांगितलं होतं की दोन दिवस पावसाचा अंदाज आहे. दोन आणि तीन तीन तारखेला दोन तीन चारच्या दरम्यान दोन आणि तीनला मेजर राहू शकते आणि त्या पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी कुठं हलका कुठं मध्यम पाऊस पडला, काही ठिकाणी कोरडं पण राहिलं, आभाळी वातावरण होतं. आता या आठवड्यातसुद्धा काय होतंय, गुरुवार म्हणजे दहा तारखेपर्यंत तर कोरडं हवामान आहे, तापमानामध्ये वाढ होईल, गरम एकदम सगळीकडं होईल. साधारणतः आपलं जे अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, जळगाव हे जे जिल्हे आहेत इथे जवळपास चाळीस ते चौवेचाळीस अंशापर्यंत तापमान जाऊ शकते. चाळीस ते चौवेचाळीस अंश या जिल्ह्यांमध्ये जाऊ शकते तापमान आणि मराठवाडा आणि उर्वरित भागामध्ये हे तापमान जे कमाल तापमान आहे हे चाळीस अंशापर्यंत जाण्याची शक्यता आहे. इतर भागांमध्ये चाळीस आणि हे जे मी तुम्हाला जिल्हे सांगितले त्यातले विदर्भातले जवळपास सगळे जिल्हे आणि जळगाव इथे चौवेचाळीस अंशापर्यंत सुद्धा कमाल तापमान जाऊ शकतं. गुरुवार दिनांक दहा एप्रिलपासून परत एकदा अस्थिर हवामान अपेक्षित असल्यामुळं हळूहळू दुपारनंतरचे ढग दिसाय दिसतील आणि सध्याच्या अंदाजानुसार शुक्रवार अकरा, शनिवार बारा आणि रविवार तेरा, अकरा, बारा आणि तेरा तारखेला आपण जर पाहिलं तर सध्याच्या परिस्थितीनुसार या पद्धतीनं विदर्भ आणि मराठवाडा जर आपण पाहिलं तर हे ग्रीन कलर जे दिसतो फार मोठं नाही आहे, पण नऊ दहा बारा मिलीमीटरपर्यंतचा सध्याचा अंदाजानुसार हे इथून असं आपण जर पाहिलं बरोबर विदर्भ आणि मराठवाडा एवढ्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडण्याचा अंदाज सध्या तरी दिसतोय. पण आजच आपण कुठे पाऊस पडेल, किती पडेल हे सांगणं योग्य नाही किंवा याच्याबद्दल आपण सविस्तर जे आहे एक्झॅक्ट करेक्ट अंदाज ज्याला आपण म्हणू त्याचं बुधवारी आपला जो कस्टमर केअर नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सोळा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तीस अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या नंबरवर तुम्हाला रेकॉर्डिंग बुधवारी दुपारनंतर मिळेल आणि एक व्हिडिओसुद्धा आपण पावसाबद्दलचा जर काही जास्त अंदाज बदलला तर व्हिडिओसुद्धा आपण टाकू. पण सध्या मात्र आपण एवढं गोष्ट लक्षात घ्यायला हरकत नाही की आपण अकरा ते तेरा एप्रिलच्या दरम्यान काही ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो आणि सविस्तर अंदाज आपण बुधवारी देऊया. धन्यवाद.